नमस्कार मित्रांनो, Babaji ड्रॅगन फ्रूट फार्मवरती आपले खूप खूप स्वागत आहे. खूप जणाला वाटत असेल की चॅनलचं नाव कसं काय चेंज केले का, की ओरिजिनल नाव आपलं बाबाजी ड्रॅगन फ्रूट फार्मच आहे. तुम्हाला मी पोस्टर पण दाखवेल पहिले लावलेलं आपलं. ते सुरुवातीला ते पहिले एक चॅनल आपण काढले होते, पण ते थोडं प्रॉब्लेम आल्यामुळे ते नाव चेंज ठेवावं लागलं आहे. आतापासून आपण बघू शकता आपल्या चॅनलचं हेच नाव राहणार, Babaji dragon fruit farm. तर का आज थोडंसं तुम्हाला माहिती द्यायची होती, काही गोष्टी सांगायच्या होत्या, स्पष्ट करायच्या होत्या ड्रॅगन फार्मबद्दल. तुम्ही बघू शकता आपण इथं निंदन केलेलं आहे मित्रांनो. आणि निंदन केल्यानंतर आपण आता हे पाचट पण आणून टाकले आहे आणि याच्या भोवती आपण पाचट आता आतरणार आहोत. पाचट आतरल्यानंतर होणार काय, नमी मेंटेन राहणार, आपले जे जमिनीत गांडूळ आहेत ती जीवित राहणार, जास्त जीवाणू मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी वाढणार, त्याच्यानं आपले झाडाची क्वालिटी आणि वाढ पण वाढणार. तुम्ही क्वालिटी ती चेक करू शकता, खूप छान आहे झाडांची, पिवळेपणा जरा पण नाही आहे, सर्व झाड तसेच आहे, तुम्ही बघू शकता. आणि फोटो आपण भरपूर झाडांनी मारला, हे बघू शकता तुम्ही. वाढ खूप छान प्रकारे चालू आहे, कशाही प्रकारचा आता प्रॉब्लेम नाही आहे आपल्या प्लॉटवरती. खूप मित्रांचे कॉल येत होते, काही काही गोष्टी विचारत होते. आता म्हणजे ज्या ज्या एरियामध्ये दुष्काळ पडते त्यांचे खूपच प्रश्न होते, मला खूपच कॉल आले त्याच्याबद्दल, 4-5 कॉल आले होते. दुष्काळ एरियामध्ये आपण किती पाणी दिलं पाहिजे, ते पाणी किती ठेवलं पाहिजे, ते हा त्यांचा प्रश्न होता की ड्रॅगन फ्रूटला नेमकी लागते किती पाणी, हा खूप जणांचा प्रश्न आहे. त्याच्यालिये मी हा सेपरेट व्हिडिओ खास करून पाण्यावरतीच बनवत आहे की नेमकी ड्रॅगन फ्रूटला पाणी किती लागते, आपल्याला किती पाणी राहिलं पाहिजे की आपण सस्टेन करू शकता, फ्रुटिंग घेऊ शकता ड्रॅगन फ्रूटची. तर चलूया सुरू करूया छोट्याशा व्हिडिओसाठी. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण ड्रॅगन फ्रूट फार्मबद्दल सर्व माहिती या चॅनलवरती स्पष्ट करत असतो. तर मित्रांनो आता बघा, जर आपल्याला पाणी कशा प्रकारे मेंटेन ठेवायचं आहे, आता कोणाचं शेततळं असतं, कोणाचं बोरचं असतं. जर तुमचं पाणी उन्हाळ्यापर्यंत, उन्हाळ्याच्या शेवटपर्यंत जर अर्धा इंच बी चालत असेल बोर, तर तरी बी तुम्ही ड्रॅगन फ्रूट लावू शकता. लई नाही, अर्धा इंच जरी बोर चालेल तरी तुम्ही काही काही लाईनाला पाणी सोडायचं, 4-4 लाईना जरी तुम्ही एक एक तास जरी चालविला 10 दिवसाला तरी तुमचा ड्रॅगन फ्रूट सस्टेन करून जाईल. पण नेमकी वाढीच्या टाईमला जसं आता बरसात संपली, बरसात ते जास्त पाणी द्यायची गरज पडणार, पण जशी बरसात हटली आता हिवाळा आला, हिवाळ्यामध्ये किती पाणी दिलं पाहिजे, जसं का आता हिवाळा चालू आहे तर ते जमिनीच्यावर डिपेंड करत, पण आपली काळीची जमीन आहे, काळीच्या जमिनीच्या हिशोबाने आपण 4 ते 5 दिवसाला पाणी देतो. जर आपली लाल माती असेल, पांढरी माती असेल तर बघायचं की नेमकी मातीमध्ये आपल्या वल्लेपणा आहे का, सारखा वल्लेपणा राहायला पाहिजे ते. तर तुम्ही कमीत कमी हफ्त्यामध्ये एक 6 दिवसाला नक्कीच पाणी दिलं पाहिजे ते. आपण कमीत कमी 3 ते 4 तास पाणी 4 लिटरच्या ड्रिपरनं, आता म्हणजे 4 लिटरचे मी ड्रिपर टाकलेले आहेत, त्या प्रकारे तुम्हाला नियोजन सांगतो. आपण 8 लिटरचे असेल तर आपण थोडं एखादा तास कमी जास्त करू शकतो. तर हे एवढं पाणी तुम्हाला नक्कीच लागेल. आता जसं मार्च खतम झाला तर पाणी आपल्याला खूप कमी करावं लागेल, तर त्या टाईमला आपल्याला पाणी किती द्यावं लागेल. आता बघा गेल्या वर्षी मी कसं मेंटेन केलं होतं, मी कोणाकोण बी माहिती घेतली नव्हती की नेमकी किती पाणी दिलं पाहिजे ते, पण एक अंदाजावर मी चालिलं आणि सस्टेन केलं ड्रॅगन फ्रूटला, आणि जास्त बर्निंग पण झाली नव्हती. ती माझ्या दुसऱ्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, त्याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही उन्हाळ्याचा माझा ते व्हिडिओ बघू शकता.
तर आपल्याला उन्हाळ्यामध्ये किती द्यावं लागेल ड्रॅगन फ्रूटला पाणी? तर पाणी आपल्याला 10 दिवसाला खूप झालं आहे 2 तास. 2 तास जरी 10 दिवसाला दिलं आहे तरी आपलं ड्रॅगन फ्रूट आरामात तुम्हाला सस्टेन करेल. आता ही जी कॅनोपी आहे, आता तुम्ही काय बघू शकता, या कॅनोपीमध्ये खूप जाडपणा आहे ना, खूप निब्बरपणा आलेला आहे. तर याला आपल्याला कसं करायचं, एकदम चापटपणा आला पाहिजे, म्हणजे याच्यातलं पाणी पुरं सोकलं पाहिजे ते आणि ग्रीनरी मेंटेन राहिली पाहिजे. या प्रकारे आपल्याला पाणी द्यावं लागेल. तर तर जर तुम्ही पाणी जास्तच दिलं तर हे जे मधातलं पाणी आहे तर हे पाणी झाडाला खूपच त्रास देणार तुम्हाला. पिवळं पडणार पहिले, तर पिवळं पडलं की थोडं थोडं लाल पडायला चालू होणार आणि मग सडायला चालू होणार. तर त्याच्यासाठी आपल्याला पुरं झाडातलं जितकं कमी पाणी झालं झाडात राहिलं तेवढं चांगलं. जर तुमची नवीन लागवण असेल तुम्हाला सनबर्निंगचा प्रॉब्लेम खूप कमी येणार. तर तुमची एक वर्ष झाला असेल तुमच्या बागेला तर तुम्हाला मेच्युअर स्टिक खूप होऊन जाणार, तर तो जल्दी सनबर्निंग धरणार. तर तुम्हाला करायचं काय, आता जर तुम्ही नवीन लावणी जर केली असेल तर जी मेन आपले मेन स्टिक आहे ते खालच्या, तर याला आपल्याला झाकून ठेवावं लागेल ही इथून रिंगपर्यंत. इतके एरिया तुम्ही साड्या गुंडाळू शकता. जर तुमचे रिंगपर्यंत गेली नाही तरी तुम्ही साड्या गुंडाळून टाका, तुमचे झाडं जीवित राहिले पाहिजे. ते सनबर्नपासून वाचते, तुम्हाला शेडनेट करायची काहीच गरज नाही, तुम्ही डायरेक्ट साड्या आतरू शकता. जर तुमची एवढी मोठी बाग असेल तर आंतरपीक तुमचा असं काही शेवगा असेल तर तुम्ही त्याला शेवग्याला बांधून, मी साड्या बांधणार आहे आता शेवग्याला धरून, पण तुमचं नसेल तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही मार्चपर्यंत राहू द्या, साड्या वेड्या टाकू नका, मार्चपर्यंत भरपूर वाढ घ्या. जसं मार्च लागलं तुम्ही याच्यावरती साड्या आतरून टाकू शकता आणि तुम्ही पाणी चालू ठेवू शकता. झाडांना स्ट्रेस येणार नाही. 4-5 दिवसाला बी पाणी देऊ शकता. साड्यांना होणार काय, जे झाडाचा उन्हाळ्याचा चटका जे आला ते चटका ते तुम्हाला डायरेक्ट झाडाला भेटणार नाही. थोडं गरमपणा मदत राहणार, पण तुमचे झाडाला कशा प्रकारचा पिवळापणा किंवा झाड स्ट्रेसमध्ये नाही जाणार. जशी बरसात आली, पाणी पडलं, तुमची फ्रुटिंग जबरदस्त होणार. आता खूप जणांचं काय होतं, खूप पाणी कमी देतात, इतकं कमी देतात की झाड इतकं स्ट्रेसमध्ये जाऊन जाते. जेव्हा फ्रुटिंगचा टाईम येते तो झाडाला 1 महिना लागते त्या स्टेजमध्ये रिटर्न यायला आणि तुम्हाला चांगले फ्रूट आणि चांगला पहिला तोडा द्यायला. तर हे गोष्टी कोणी स्पष्ट करत नाही, मी तुम्हाला स्पष्ट केलेल्या आहेत, मी बघितलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सांगितलं आहे. तर हे गोष्टी आपण ध्यान ठेवा. जर तुम्हाला पण नियोजन पाण्याबद्दल जर कळत नसेल तर हे गोष्टी ध्यान ठेवा. सध्याला 4-5 दिवसाला तुम्ही पाणी देऊ शकता, 3 तास 4 तास द्या, तसं काही प्रॉब्लेम नाही. जर बेड जर मारलेला आहे तर काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि थंडीचं कसं असते, मुळ्या खूपच कमी चालतात, तर आपल्याला जर आपण बोरचं पाणी खूपच गरम असतं तर या दिवसात जितकं पाणी दिलं तेवढं चांगलंच आहे आपल्या ड्रॅगनला. तुमची वाढ पण थोडीशी बूस्ट होणार. जर तुम्ही थोडंसं पाणी वाढून बघा, जेवढं पहिले पाणी देत होते आता थोडं जास्त देऊन बघा, तुमची झाडाची वाढ थोडीशी बूस्ट नक्की होणार. आता मी किती देतो, 5 दिवसाला नक्की 4 ते 5 तास आपलं पाणी असतेच असते. आता तुम्ही बघू शकता इथं <coughs> तुला उकरून दाखवतो तुम्हाला, हे बघा आता बी पण नमी आहे याच्यामध्ये आपली, हे बघू शकता तुम्ही. आणि हे पांढऱ्यामुळे हे बघू शकता किती पांढऱ्यामुळे इथं वर आलेले आहेत. तर नमी अशी मेंटेन ठेवावं लागेल आपल्याला. अशी नमी जर मेंटेन ठेवली तर नक्की तुमच्या झाडाची चांगली वाढ होणार. आपले काय प्रश्न असतील तर नक्की विचारत चला, कमेंट करत चला. मी किती जणांना म्हणतो, कधी कधी कसं असते, एक माणूस अडचणीमध्ये असते, कॉल उचलू शकत नाही, जास्त बोलू शकत नाही. काही जणांना राग येतो की वाटते की फोनवर बोलणार चले, थोडं घमंड आल्यासारखं असं लोकांना वाटत असते, पण कसं अडचणी असतात. खूप जण रोजचे 25-30 जण जरी कॉल केले, 10 मिनटं जरी दिली तर 4-5 तासाचं कॉलवर कोण राहू शकतं, तुम्ही बी विचार करू शकता. तर तेवढं करण्यापेक्षा आपण कमेंट करा, मी नक्की प्रत्येक कमेंटचा तुमचा रिप्लाय देईल. ठीक आहे, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.